Hello everyone, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहो. आज सकाळी सकाळी एक गोष्ट बघून खूपच जास्ती मनाला आनंद झाला, ते म्हणजे हे आज प्रीतम करतो आहे साफसफाई. दिवाळी येणारच आहे, दोन ते तीन दिवस बाकी आहे आणि आज प्रीतमने सुद्धा मनावर घेतलं की घर थोडं साफसफाई करायची. तसं तर मोस्ट ऑफ टाईम आम्ही ट्राय करतो की घरी स्वच्छता असावीच, कारण छोटं बाळ घरी आहे आणि छोटं बाळ घरी आहे म्हणजे आपल्याला थोडी सफाई जास्त ठेवावंच लागते, कारण कोणतीही खाली पडलेली खायची वस्तू तो उचलून कधीही खातो. तसं तर मोस्ट ऑफ टाईम आमचं घर स्वच्छ ठेवायचा आम्ही प्रयत्न करतोच, पण दिवाळी आल्यावर थोडी जास्त एनर्जी येते की अरे हा, आणखी थोडी साफसफाई करायची गरज आहे. आज प्रीतमने पूर्ण जो आमचा T V T V unit आहे तो सगळा क्लीन व्यवस्थित करून घेतला होता आणि तेवढं काम माझं आज कमी झालं होतं. त्यानंतर अव्यू त्याचं त्याचं खेळत होता. आजकाल त्याला नवीनच एक सवय लागली आहे, ती म्हणजे तो कोणत्याही जसं छोट्या बेडरूममध्ये मोठ्या बेडरूममध्ये जातो आणि दार लावून देतो. आणि कधी कधी मी लिटरली त्याला शोधत असते, अरे बाळा तू कुठे आहेस कुठे आहेस. आणि असंही होतं की तो एक्झॅक्ट दाराच्या मागे जर उभा असेल आणि आपण दार लगेच ओपन केलं तर त्याला लागू पण शकतं, म्हणून ते सुद्धा गोष्ट डोक्यात असते आणि ते खूप जास्ती लक्ष देऊन आम्हाला दार वगैरे उघडावं लागतं. त्यानंतर काल रात्री ना कालच्या दिवशी रात्री मेथीचे दाणे जे आहेत ते पाण्यात भिजू घातले होते. माझ्या केसांकडे मला लक्ष द्यायची खूप जास्ती गरज आहे, म्हणून मेथीच्या दाण्याचं पाणी सकाळी काढून घेतलं आणि ते पाणी आज मी माझ्या केसांना लावून घेणार होती. आता मी म्हटलं चला छान असं ऊन पडलं आहे आणि माझी मम्मी पण घरी आली आहे, तर माझं सकाळ अशी आरामात निवांत होत असते आणि मला एवढे काही कामं पण करावं लागत नाही. तसं तर ती तिच्या घरी पण कामच करते, माझ्या घरी येऊनही कामच करते, पण असं वाटतं ना दोन तीन दिवस मम्मी आहे तर थोडा आराम आपणही करून घ्यावा. आणि मी पण त्याच लेझी मूडमध्ये होती, पण म्हटलं चला हे मनावर घेतलं आहे तर केसांना हे पाणी जे आहे मेथीच्या दाण्याचं ते लावूनच घेतलं पाहिजे. आणि हे आता मी आठवड्यात दोन ते तीनदा करायचा विचार केला आहे. दोन ते तीनदा होईल की नाही माहिती नाही, पण एकदा तरी नक्कीच करेल. काल रात्रीच्या दिवशीच मी केसांना तेलसुद्धा लावून घेतलं होतं आणि आज मी छान असं ते जे पाणी काढलं आहे ते व्यवस्थित असं केसांना लावून घेते. त्याचबरोबर जे आपले रूट्स असतात त्यालासुद्धा व्यवस्थित असे लावून घेत आहे. ही रेमेडी कुठेतरी बघितली होती आणि तेच फॉलो करायसाठी म्हणून लावते. अव्यूला नानीकडे दिलं आणि त्यानंतर निवांत बसून उन्हात मी माझ्या केसांना छान असं तेल लावून, तेल नाही पाणी लावून घेतलं. अगदी छान वाटत होतं, कारण ऊन पण होते आणि त्याचबरोबर जे माझं काम होतं ते सुद्धा मी करून घेत होती. मम्मा आल्यावर ना लिटरली सांगते नाईंटी पर्सेंट काम माझे पूर्णपणे कमी झाले आहेत. खूप निवांत असते आणि अगदी स्वतःसाठी थोडा वेळसुद्धा मिळतो आहे. छान असं पाणी लावून घेतलं, त्यानंतर केस बांधून घेतले, कारण मला अर्धा ते पाऊण तास ते तसंच ठेवायचं होतं. याने मला सर्दी खोकलासुद्धा होऊ शकतो, कारण मला खूपदा प्रॉब्लेम होतो, केस ओले असले की मला लगेच सर्दी खोकला होतो. पण म्हटलं ह्या गोष्टी मनावर घेतल्या आणि उन्हातच बसते म्हणजे तेवढं मला काही जाणवणार पण नाही. त्यानंतर अव्यूला अर्धा पाऊण अर्धा तासानंतर भेटत होती, म्हणजे तोच माझ्या जवळ आला होता, त्याचा लाड करून घेतला आता त्याचबरोबर ना मला माझे ड्रायफ्रूट्स जे भिजू घातले होते ते सुद्धा खायचं आहे. हे मी मागल्या आठ दिवसापासून फॉलो करते आणि मला हे आता लाईफ टाईम फॉलो करायची इच्छा आहे. बघूया कधीपर्यंत जमतं ते. त्याचबरोबर मी ना चार वा बदाम आणि दोन अक्रोड असे भिजू घातले होते आणि आता हे रोज खायचं म्हणजे खायचंच असं ठरवलं आहे. त्याचबरोबर प्रीतमला सुद्धा बदाम देते. त्याला अक्रोड आवडत नाही पण तरीसुद्धा ट्राय करते की एक तरी त्याला द्यायचं. तसे असे टोटल मी तीन बदाम तीन अक्रोड आणि आठ बदाम भिजू घालत असते. त्यात चार बदाम मी खाते आणि चार त्याला देते आणि त्याचबरोबर दोन अक्रोड मी आणि एक अक्रोड तो, असं आम्ही रोज खातो आहे. आता काय झालं आहे ना, अवयू अजिबातच त्याच्या टेंटमध्ये काही खेळत नाही आणि ती जागा आमची नुसतीच हॉलमध्ये गुंतल्या जाते. आणि त्याचबरोबर त्या टेंटवर ना नको तो पसारा पण असतो, म्हणजे कोणतेही कपडे आपण त्यावर वाळू वगैरे घालतो, मग ते किचन हॉलमध्ये असं वाटतं की पसारा पसारा दिसतो. म्हणून प्रीतम बोलला की चला आपण आता हा जो कॉर्नर आहे हा रिमूव्ह करूया, म्हणजे त्याचं जे टेंट आहे ते आपण आवरून ठेवूया. त्यानंतर त्याला जेव्हा कधी इंटरेस्ट येईल तेव्हा आपण परत त्याच्यासाठी तो टेंट करून घेऊया, म्हणजे त्याच्यासाठी परत आपण त्याला सगळं बनवून देऊ. म्हणून मग तो टेंटसुद्धा आज आम्ही काढून घेतला. त्यानंतर हा जो वरचा त्याचा कापड आहे आम्हाला वॉश करून ठेवायचा होता. म्हटलं आता लगेच तर काही आपल्याला त्याला वापरायचं नाही आहे, म्हणून मी जसंच्या तसंच तो फोल्ड करून ठेवून दिला. आता झालं असं की आम्हाला ना टी व्हीचं युनिट थोडा चेंज करून घ्यायचा होता, म्हणजे युनिट चेंज नव्हता करायचा, त्याची जागा चेंज करून घ्यायची होती. आता जिथे मी पोछा करते हा पूर्ण पोर्शन अव्यूने त्याचा त्याच्या त्याच्या नावाने घेतला होता, कारण तिथे त्याचा टेंट होता. पण आता तो काही खेळत नाही आणि पसाराच पसारा होतो. आत टेंटच्या आतमध्ये भरपूर त्याचे टॉयज असतात आणि वर त्याचे कपडे, म्हणून आम्ही तो रिमूव्ह केलं आणि त्यानंतर छान अशी ती जागा पुसून घेतली. आता असं होतं मला मोस्ट ऑफ टाईम मी झाडू मारलं ना मला अजिबात सॅटिस्फॅक्शन होत नाही जेव्हापर्यंत मी घराला पोछा करत नाही. म्हणून मग मी झाडू करून घेतलं, त्यानंतर छान असं पोछा पण मारून घेतला. पोछा केल्यानंतर मला इतकं छान वाटतं, असं वाटतं अगदी माझं घर एकदमच चकाचक आणि क्लीन झालं आहे, जरी वरवर कितीही डस्ट असू द्या तरीसुद्धा. त्यानंतर आज टी व्ही युनिट पण छान प्रीतमनी क्लीन करून घेतलं होतं आणि मोस्ट ऑफ टाईम अव्यूचे टॉईज आमच्या टी व्ही युनिटवरच असतात, पण असो. आता आम्ही टी व्ही ना पूर्णपणे लेफ्ट साईडला सरकवून घेणार होतो, म्हणजे टी व्हीचं टेबल आणि जी टी व्ही आहे त्याला टिल्ट करून घेणार होतो. हे का करतोय हे सांगते तुम्हाला. ॲक्च्युली आम्ही जे आम नागपूरला माझे सासर आहे तिथनं एक सोफा मागवून घेतला. त्यांच्याकडे दोन सोफा आहे, जो एक अजिबातच यूज होत नाही आणि एक यूजमध्ये आहे. तर जो यूजमध्ये आहे तो आम्ही मागवून घेतला आहे, म्हणजे प्रीतमनी मागवून घेतला आहे. आमचा प्लॅन होता की आम्हाला आता नवीन सोफा घ्यायचा होता दिवाळीपुढे, पण आता मध्ये आई आलेली आणि ती बोलली की आपल्याकडे दोन सोफा आणि एक अजिबातच यूज होत नाही, तर तुम्हाला जो हवा तो तुम्ही एक तिथनं मागवून घ्या, म्हणजे उगाच पैसे नको नास करायला. आणि मग आम्ही प्लॅन केलं की कधीतरी आपण जेव्हा स्वतःचं घर घेऊ तेव्हा आपण त्या घराच्या हिशोबाने सोफा बनवून घेऊया आणि सध्या आता आपल्याला वापरायला हवा आहे तर घरून मागवायला काही हरकत नाही. म्हणजे इथे वीस ते पंचवीस हजाराचा सोफा घेण्यापेक्षा तिथून पाच ते सात हजार रुपये घालून मागवून घेतलेलं कधीही बरं. आणि प्रीतमला नेहमीपासून लाकडाचा सोफा आवडतो आणि तोच आमच्या घरी पण आहे, म्हणून आम्ही तो मागवून घेतला आणि त्यासाठी म्हणून टी व्ही टिल्ट करून त्याच्या एक्झॅक्ट डायगोनली आम्ही सोफा ठेवणार आहे. चला तर आजचा मेन्यू होणार होता डोसा आणि डोसा बनवायसाठीच मी इथे प्रिपरेशन सुरू केली. सुरू केली म्हणजे सगळ्यात आधी आलू उकळायला ठेवले आणि त्याचबरोबर सांबारसाठी डाळसुद्धा शिजायला ठेवली होती. त्याचबरोबर तसं तर हे रात्रीच मला वाटण करून घ्यायचं होतं, पण आता वेळ काही मिळाला नाही काल, म्हणून सकाळी सकाळी छान असं जी उडदाची डाळ, तांदूळ आणि मेथी दाणा हे सगळे भिजू घातले होते ते सगळं आपण छान असं बारीक करून घेतलं. त्यानंतर त्यात चवीपुरते मीठ घातलं, म्हणजे पाहिजे तेवढं तुम्हाला तेवढं घालू शकता. त्यानंतर थोडं पाणी घातलं, कारण माझं वाटण जे झालं होतं ते भरपूर असे गाढं होतं, म्हणून त्यात थोडं पाणी घातलं आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. जास्ती डोसा बनवायचा असेल तर जास्ती काही फेटायची गरज पडत नाही, फक्त आपलं मीठ आणि पाणी व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे एवढंच. त्यानंतर छान असे डोसे करून घेतले. आता डाळ आणि माझं आलूचं भरीत व्हायला अजून वेळ होतं, पण आता आजी आणि प्रीत अव्यूला भूक लागली होती, म्हणून म्हटलं की आपले जे साधे डोसे आहेत तेच बनवूयात आणि त्याच्यावर थोडंसं तिखट आणि मीठ किंवा कांदा असं घालून म्हणजे उत्तपमसारखं करून देऊया दोघांना पण. म्हणून अव्यूसाठी सर्वात पहिले थोडं तिखट घालून बनवलं. तो नॉर्मली सॉसबरोबर कोणत्याही गोष्टी खाऊन घेतो. मी खूप अवॉइड करते त्याला सॉस द्यायचं, पण कधीतरी त्याला द्यावंच लागतं. म्हणून छान पुढून मागून असे डोसे भाजून घेतले आणि त्यानंतर त्याला अव्यूला त्याला सॉसबरोबर ते दिलं. त्याचबरोबर आणखी दोन ते तीन डोसे पण मी बनवून घेतले होते. आणि नॉर्मली जेव्हा मला पर्टिक्युलर अव्यूलाच द्यायचं असते तेव्हा मी ट्राय करते की तेल न वापरता तूपच वापरायचं, म्हणजे ते हेल्दी पण असतं आणि त्याच्या बॉडीसाठी ते चांगलंही असतं. म्हणून मी त्याच्यासाठी छान असं तुपात भाजलेला डोसा त्याला बनवून दिला. त्यानंतर आजीसाठी पण एक डोसा बनवून घेतला, त्याला पण मी छान असं क्रिस्पी करून घेतलं. पण तिला मोस्ट ऑफ टाईम ना थोडं नरम आवडतं, कारण क्रिस्पी वगैरे आता त्यांच्या दातांनी एवढं काही चावल्या जात नाही. बट असो, एक डोसा तिच्यासाठी पण केला आणि त्यानंतर तिला पण सर्व केलं. म्हटलं आजी तू एक डोसा खा, तेव्हापर्यंत माझी डाळ आणि जे आलूचं भरीत आहे ते बनवून रेडी होतं, मग त्यानंतर तुला परत देईल. आता त्याचबरोबर माझ्या मदतीला म्हणून मम्मी पालाचे कांदे इथे कापायला बसली होती, मिरची वगैरे, कारण आलूचं भरीत मला बनवायचं होतं आणि त्यासाठी मी म्हटलं साधे कांदे वापरण्यापेक्षा हेच कांदे वापरूया, कारण हे कांदेसुद्धा लवकरच खराब होतात, दोन ते दिवस वापरले नाही तर. आता त्याचबरोबर माझं किचनसुद्धा भरपूर घाण झालं होतं, घाण म्हणजे भरपूर पसारा झाला होता. पण आता असो, कामं करता करता पसारा तर होतोच. म्हटलं सगळ्यात आधी सगळं बनवून घेते, सगळ्यांना सर्व करते आणि त्यानंतर निवांत हे सगळं क्लीन करून घेईल. आता मी माझं इथे प्रीतमला विचारणं सुरू होतं की आपण दिवाळीला नागपूरला चाललो आहे का, तर प्रीतम बोलला होता की नाही, आपण नाही चाललो आहे नागपूरला, आपली दिवाळी इथेच होणार आहे. मम्मी म्हणत होती की दिवाळीला ये नागपूरला, पण ते यावेळेस आमचं काही शक्य नाही आहे. त्याचे खूप सारे रिझन्स आहेत, ते सांगावंसं असं मला नाही वाटत, पण असो. त्यानंतर छान अशी पूजा करून घेतली. आता तुम्हाला वाटत असेल की माझं देवपाट साईडला ठेवून मी हे लाकडाचं काय इथे ठेवलं आहे, हे ना एका फ्रेंडचं आहे, त्यांनी इथे ठेवून गेलं आहे. मला म्हणे की तुम्ही वापरा ते. म्हटलं चला काही दिवस वापरून बघूया कसं वाटतं. तर तसं हे छानच आहे, काही डाऊट नाही यात, खूपच छान आहे. पण आप माझं जे जुनं होतं ते मला जास्ती आवडत होतं. बघूया काही दिवस वापरू आणि त्यानंतर बॅक टू आपलं जे नॉर्मल होतं तेच करूया. त्यानंतर सगळ्यांसाठी डोसा, वरण म्हणजे सांबर आणि त्याचबरोबर आलूचं भरीत बनवलं. सगळ्यात आधी प्रीतमला दिलं, कारण आमच्याकडे काहीही बनलं की सगळ्यात आधी टेस्ट करायला म्हणा किंवा एक्सपेरिमेंट करायला म्हणा प्रीतमलाच दिलं जातं. म्हणून आता सगळ्यात आधी प्रीतमला दिलं. कोणतीही वस्तू बनवली आणि प्रीतमनी खाल्ली की माझ्या मनाला खूप समाधान मिळते.
त्यानंतर मम्मीला सुद्धा दिलं. मम्मी बोलली की मी ताट घेतलंय पण सर्वात आधी तू पण माझ्याबरोबर बस. आणि ती आल्यापासून ना मी बसली नाही तर ती सुद्धा खात नाही. त्यानंतर आजीला पण दिलं, कारण आजीचा एकच डोसा खाऊन झाला होता आणि बाकी सगळं ड्यू होतं, कारण आमचं सांबार आणि जे आलूचं भरीत आहे ते रेडी व्हायचं होतं. त्यानंतर इव्हिनिंगच्या वेळेस अव्यूला वॉक करायला खाली घेऊन आली आणि मम्मीला पण खाली घेऊन आली. म्हटलं चल तुला घरी राहून राहून खूप बोर होतं म्हणून मी तिला पण खाली घेऊन आली. त्यानंतर वर आली परत, हातपाय वगैरे छान धुवून घेतले. त्यानंतर राजगिऱ्याचा राजगिऱ्याचा जो पावडर असतो ना त्याचा शिरा मी अव्यूसाठी आज बनवला होता. पण I don't know त्यांनी का नाही खाल्ला, त्यांनी अजिबातच नाही खाल्ला. त्याला थोडं बरं पण नव्हतं त्यामुळे पण असावं. खूप प्रयत्न केले, टी व्ही लावलं, त्याच्यापुढे डान्स केला प्रीतमनी, भरपूर काही केलं, पण लिटरली त्यांनी एक ते दोन घाससुद्धा खाल्ले नाही आणि नाहीच म्हणत होता. म्हणून म्हटलं त्याला फोर्स नको करायला, थोड्या वेळाने बघूया, जर त्याची इच्छा झाली तर परत त्याला भरवायचा प्रयत्न करेन. आता त्याचबरोबर ना आज मी मम्मीला व्लॉगिंग पण शिकवत होती, कारण तिलासुद्धा व्लॉगिंग करण्यात इंटरेस्ट आहे. मी तिला भरपूर साऱ्या गोष्टी शिकवल्या, I don't know तिला किती कळलं, पण तिने प्रयत्न केला आणि बघूया पुढे जर तिला इंटरेस्ट असला तर नक्की आणखी शिकवेल. त्यानंतर मम्मीला आज घरी जाण्याची वेळ आली होती. लिटरली आमचं दुपारी डिसाईड झालं की मम्मीला घरी जायचं आहे, म्हणजे तिला घरची खूप आठवण पण येत होती आणि ती ज्या कारणासाठी आली होती ते काही कारण होत नव्हतं, म्हणजे अवयूचं फीड सोडवायचं ते शक्यच होत नव्हतं. म्हणून मम्मी बोलली की मला इथे जास्त दिवस राहायचं नाही, कारण माझ्याही घरची दिवाळी आहे, घरची साफसफाई करायची आहे मला पण, तर आता मी निघते आणि तू आता नागपूरला, आणि त्यानंतर बघूया आपण याचं फीड कसं सोडवायचं ते. कारण मी किती प्रयत्न करते, जेवढं कमी करायचा प्रयत्न केला ना तेवढा जास्त तो फीड घेतो आहे इतक्यात. चला तो प्रॉब्लेम आपण करूया सॉल्व्ह. आता इथे मम्मीची बस आली होती आणि माझी मम्मा आता घरी निघाली आहे. मी तिला खूप मिस करते आहे. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.
चला बाय.